प्रशासन ज्या पद्धतीनं देवेंद्र कोटेंच्या सांगण्यावरनं आमच्या कार्यकर्त्यांना दडपशाही करण्याचा प्रयत्न करताय. काल तर हाईट झाली की सकाळी कार्यकर्ते घेऊन जातात, संध्याकाळपर्यंत बसवतात, कुठलाही गुन्हा दाखल करत नाहीत आणि रात्री सोडतात आणि सांगतात उद्या परत यायचं. आणि अशा पद्धतीनं यंत्रणा तोडण्याचं काम प्रभाग 7 मध्येच चालू आहे असं नाही, तर संपूर्ण सोलापूर शहरामध्ये कित्येक कार्यकर्त्यांना पोलीस यंत्रणेचा वापर करून त्रास देण्याचं काम सुरू आहे. खास करून काल तर पालकमंत्र्यांनी रात्री 11-11, 12 वाजता काही चौकामध्ये बसून, पानटपरीच्या बाहेर बसून खुर्च्या टाकून बसले आणि सांगितलं की सगळ्या कार्यकर्त्यांनी 10च्या आत नियम पाळायचे आणि पालकमंत्री 5-50 लोक घेऊन अशा पद्धतीचं नियोजन लावत होते. रात्री काय चालतंय ते सगळ्यांना माहित आहे. प्रभाग 6 असेल, 7 असेल, आनंद चंदन शिवेसारखं नेतृत्व ते दलित समाजात येत आहे, अमोल शिंदे जो मराठा समाजात येतोय, चेतन नरोडे जे धनगर समाजात येतात, अशा कित्येक नेतृत्वांना संपवण्याकरता या सगळ्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. मी एवढंच सांगतो की पोलीस प्रशासन असेल, आयुक्त असतील, तुम्ही ह्या इलेक्शनचा काळ संपणार आहे, आपण या यंत्रणेचा गैरवापर यांच्या हातून होऊ देऊ नका, एवढंच मी सांगतो. ती तेच आहे की मला कालच त्यांनी कित्येक पोरांना सांगितले की तू एक गोळीची फिर्याद दे की अमोल शिंदेने तुला दम दिला, आणि अशा पद्धतीनं कुणाची तरी एखादी छोटी फिर्याद घ्यायची आणि मला अटक करून ठेवायचं आणि इलेक्शन ताब्यात घ्यायचं, कारण हे इलेक्शन आता लोकांनी ताब्यात घेतलंय त्यांना लक्षात आले, कुठंतरी उमेदवारच गायब करायचा. हे माझ्या बाबतीतच घडेल असं नाही, सोलापूरच्या 102 महिला उमेदवारांसहित कित्येक उमेदवारांना अडचणीत आणण्याचं काम चालू आहे. प्रभाग 18 मध्ये देवेंद्र कोटेंच्या सासू आहेत, त्याच्यासमोर असलेल्या उमेदवाराला सुद्धा काही कारणांना अटक करण्याची परिस्थिती आहे, कारण ते उमेदवार बाहेर राहिला तर तिथं देवेंद्र कोटेंची सासू प्रचंड अडचणीत आहे, त्यांना रिपोर्टिंग आहे, त्यामुळे त्याही महिलेला अटक होईल, अमोल शिंदेला अटक होईल, चेतन नरोडेंना अटक होईल, आनंददादा चंदनशिवेला अटक होईल, अन्य अशा कित्येक लोकांना अटक होईल, उद्या होऊ शकतील, कार्यकर्त्यांना अटकही करतील आणि संध्याकाळी सोडून देतील नक्की, पण इलेक्शन यंत्रणा तोपर्यंत ताब्यात. तुम्ही सत्तेचा जरी भाग असला तर तुम्ही बघितलं असेल, आम्ही अशा पद्धतीनं एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, या लोकांनी सत्तेचा गैरवापर कधी केला नाही. पण देवेंद्रजींना या लोकांना खरंच काय माहिती दिली माहित नाही. यंत्रणा तर साहेबांकडे आहे, मुख्यमंत्री महोदय एकीकडे आपण स्वच्छ प्रशासनाच्या भूमिकेत काम करतात, ते खूप चांगलं काम करतायत, पण पालकमंत्री साहेब इथं बसून सगळी यंत्रणा बालाजी सरोवरमधनं कशी हलवत आहेत ते सगळ्यांना माहिती. प्रभाग क्रमांक 7 मध्ये, 22 मध्ये, 3 मध्ये कुठलाच प्रभाग राहिला नाही दादा की तिथं पैसे वाटत नाहीत असं नाही. मी स्वतः फोटो दाखवलेत की देवेंद्र कोटे रात्री गाडीत कशा पद्धतीने फिरून पैसे वाटत होता. त्यांनी ज्या पद्धतीनं पैसे वाटले ते रात्रभर फिरेल. आणि एकीकडे सांगायचं अमोल शिंदेच्या तोडीतला उमेदवार आहे का, त्यांनी आमदारकीचा श्रेय दिलाय. अहो साहेब, त्याला गेल्या वर्षी आम्हीच नगरसेवक केला होता, MIM बरोबर लढून तो आमदार झालाय. त्याला MIM विरोधात पडलेली मतं ती काय त्याची मतं आहेत, ती सगळी सूज येणाऱ्या उद्याच्या ह्याच्यामध्ये मध्यमध्ये निघेल.
एक वाजता बापू, 1 वाजता पालकमंत्री तुम्ही सगळ्यांना बोलून घेतले असं म्हणतात.
नाही नाही नाही, मी फोटो दाखवला तुम्हाला, ते झालेलं.
तसं नव्हतं ते.
नाही नाही नाही, मी बघितलंय, मी स्वतः बघितलेलं आहे.
त्यामध्ये पत्रकार सुद्धा होते, तसं नाही.
ऐका, पत्रकार होते, पोलिसांना आम्हाला तुम्ही तेच सांगलो ना, पत्रकार जरी असले किंवा काय नाही, मला हरकतच नाही त्यात म्हणण्याचा उद्देश. माझं म्हणण्याचा उद्देश आहे की चार लोक एका जागी बसले तर तुम्ही काट्या मारून रातभर हलवताय.
हा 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 हे बरोबर.
चार लोक बसले तर, दोन पेक्षा चार माणसं एकत्र आले तर तुम्ही काट्या मारून हाकलताय. चौका चौकाने आमच्या माणसाला एकत्र येऊ देत नाही आणि तुमची पूर्ण यंत्रणा देवेंद्र कोठे रातभर फिरते सगळ्या बोळा बोळानी. पालकमंत्री महोदय म्हणले होते ना कालच की देवेंद्र कोटेला अशावर लढायची काय लेवलच्या माणसाबरोबर, त्याची काय लेवल आहे ते अमोल शिंदेला चांगलं माहित आहे. माझ्या जोडीत तो पहलवान मोठा झालाय, एक वर्षाचा आमदार आहे, MIM बरोबर इलेक्शन लढलंय म्हणून तेवढी मतं पडलेत. जरा बी फुगायची गरज नाही. ज्या दिवशी शिवसेना बॅलेट पेपरवर असेल ना, MIM versus धनुष्यबाण आणि कमळ, त्यावेळेस पब्लिक कुणाला चॉईस करेल ना ते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. तुम्ही फुगीर पद्धतीने राहू नका की MIM बरोबर इलेक्शन लोकांनी स्वीकारलं, MIM नको म्हणून तुम्हाला टाकलेली मतं म्हणजे काय तुमची मतं नाहीत. याच इलेक्शनमध्ये चॅलेंज आहे माझं, मध्यमध्ये शिवसेना पक्षाचे किती उमेदवार निवडून येतील हे तुम्ही जाहीर सांगतो. तुम्ही काळजी ना मध्यमधल्या उमेदवारांची करावं. तुमच्या मतदारसंघात किती लोक निवडून येणार आहेत? तुमची सासू नाही पाडली ना तर नावाचा अमोल शिंदे नाही, एवढं जाहीर सांगतो.
स्वतःच मोडलेला आहे रात्री 10.
बघा, 10 वाजता पालकमंत्री, 10 वाजता नाही, रात्री 12 वाजता टी शर्ट घालून तिथं बसले होते. त्याचे फोटो मी तुम्हाला दाखवले, कशा पद्धतीने ते घेऊन बसले होते, ते का बसले होते सगळ्याला माहित आहे. कारण आमच्या सगळ्या पोरांना पांगवायचं, आमच्या पोरांना पळवायचं. आनंददादा चंदनशिवे हा दलित चळवळीतला कार्यकर्ता आहे, हा पडला पाहिजे याकरता 5 नंबरची फिल्डिंग लावली आहे. अमोल शिंदे 7 नंबरचा उमेदवार आहे, मराठा समाजाचं नेतृत्व आहे, जरंगेंसाठी स्वतःच्या ऑफिसचा बॅनर काढलेला कार्यकर्ता आहे, पक्षाच्या पदाचा राजीनामा देणारा कार्यकर्ता आहे. मी स्वतः तुम्हाला माहित आहे, मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये स्वतः सांगितलं होतं की जोपर्यंत समाजाचा आरक्षणाचा विषय होणार नाही तोपर्यंत हे सगळ्या समाजाचे नेतृत्व संपवायचे, म्हणून या सगळ्या गोष्टी चालू आहेत. चेतन नरोडे धनगर समाजातला, त्याला संपवायचं आहे. अशा जे काही PC असतील यांनी त्याग केलाय समाजासाठी, या लोकांनी रक्त सांडलंय, वेळ प्रसंगी लोकांसाठी उतरले, पण ह्यांना त्यांच्या घरनं कारभार चालवण्याच्या दृष्टिकोनात हे सगळ्या गोष्टी करतायत. तुम्हाला माहित आहे त्यांची पूर्वीपासूनची स्टाईल आहे. महापालिका महापालिकेतनं चालवायची नाही आहे त्यांना, महापालिका त्यांना घरात बसून बालाजी सरोवरमधनं चालवायची आहे, हॉटेलमधनं चालवायची आहे, त्यांच्या ऑफिसमधनं चालवायची आहे. महापालिका ही सभागृहातनं चालली पाहिजे, सोलापूरकरांचा आवाज हा सभागृहात उठला पाहिजे, पण अशी नाही आहे परिस्थिती. म्हणून तर त्यांचे बगलबच्चे निवडून आणण्याकरता सोडायचं आणि लढणारी माणसं जी आहेत त्या लढणाऱ्या माणसांना उद्या महापालिकेत आवाज म्हणून चालला नाही पाहिजे. जी हुजूर करणारी माणसं घेऊन जायचेत महापालिकेत, आणि अशी माणसं मग काय बी झाला सभागृहात, दादा काय करू, साहेब काय करू हे विचारून मग सभागृहात बोलणारी माणसं तयार करायची. माझं एकच म्हणणं आहे की ज्या ज्या प्रभागात लढणारे कार्यकर्ते कुठल्याही पक्षात असू द्या, मी शिवसेनेचं म्हणत नाही. आता अशी परिस्थिती झाली की भाजप वगळता सगळीकडे जे जे पोरं लढतायत, मनापासून कष्ट काढतायत, रस्त्यावर उतरून भांडण्याची भूमिका ठेवतायत, त्या सगळ्यांना तुम्ही चॉईस चांगला उमेदवार करून निवडून देण्याची जबाबदारी आता तुमची सोलापूरकरांची आहे. आता अशा दडपशाहीला जर आपण आता जर ताकद म्हणजे घाबरलो तर येणारा काळ आपल्याला सोलापूरकर माफ करणार नाहीत. म्हणून सोलापूरकरांना विनंती आहे की आपण आता उमेदवार चॉईस करताना या काही गोष्टी प्रामुख्यानं बघितल्या पाहिजेत. पत्रकार बांधवांनाही माझी विनंती आहे की जे खरं आहे ते तुम्ही दाखवा, जे जळतंय, जे लोकांच्या भावना आहेत त्या दाखवा. मला माहित आहे इलेक्शन प्रक्रियेत काय गोष्टी होत असतात, पण या सगळ्या गोष्टीत शेवट तुम्ही लोकशाहीचा स्तंभ आहात, त्या लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम तुमच्याकडे आहे. अहो, आम्हाला एक दिवस जेलमध्ये घातलं, कार्यकर्त्यांना आत घातलं, ही पद्धत बदलून जाईल. उद्या हे पालकमंत्री बघा आज आहेत, उद्या जातील, आमदारांनी हाय नाही, पुढच्या इलेक्शनला काय करायचं? नगरपालिकेत हेच घडलं, त्याचा परिणाम त्यांना आलाय. ज्या पद्धतीने दडपशाही करून नगरपालिकेत इलेक्शन झालं त्याचा परिणाम त्यांनी भोगलाय, तरी सुद्धा ते अजून बी महापालिकेत असं करतायत. येणाऱ्या काळात तर मला वाटतंय जिल्हा परिषद पण डिक्लेअर झाली. या सगळ्या गोष्टीत यंत्रणेचा वापर करून आम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न चालू आहे.
बापू, आता तुम्ही आमदारांवर टीका कराल, उद्या परत वरनं सांगितलं भाजपच्या युती तुम्ही सोडून घ्या म्हणतात, तेव्हा तुमची भूमिका काय असणार आहे? कारण वरचं राजकारण तुम्हालाही माहिती आहे. परत वरनं जर आदेश आले तर.
मी आज निकालाच्या आधी सोलापूरकरांना भाजप वगळता सगळ्याच पक्षाच्या उमेदवारांना, शिवसेना पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमची युती आहे, आमच्या उमेदवारांना निवडून द्या, जास्त संख्येनं आम्हाला सत्ताच द्या असं सांगतोय. कारण एकीकडे एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांचं नेतृत्व खमकाय, हे नेतृत्वच नाही, आम्ही पूर्ण सत्ताच मागतोय सोलापूरकरांना. लोकांच्या डोळ्यात पाणी आहे पण नळाला पाणी नाही. काय मिळालं? गेली 9 वर्ष झालं या आमदारांचा वाद बघण्या सोडून, आणि आता ते तर लई छोटा विषय होता, हा तिसरा आमदार येऊन तर पाक परिस्थितीच बदलून टाकली आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. गेल्या 8 दिवसात माझ्यासोबत फिरणाऱ्या पोरांना पोलीस स्टेशनला बोलवलं जात आहे, त्यांच्यावर 107 जुन्या कुठल्या तरी केसेस काढून त्यांच्यावर त्रास दिला जात आहे. मला माहित आहे की माझी यंत्रणा खिळखिळी करण्याकरता कुठला तर छोटा मोठा गुन्हा दाखल करण्याचा कुणाला तर सांगतील, तुम्हा पत्रकारांना कळाच्या आत ते मला अटक पण करून आत नेऊन ठेवतील, आणि मला माहित आहे दुसऱ्या संध्याकाळी मला सोडून पण देतील. मलाच नाही तर माझ्यासारख्या 50 एक कार्यकर्त्यावर असं होणार आहे, आणि माझ्याच प्रभागात हे घडेल असं नाही. मी सोलापुरातल्या सर्वच उमेदवारांना जे जे इलेक्शनच्या रिंगणात आहेत त्या सगळ्यांना विनंती करतो, कुठेही तुम्ही दहशत करू जाऊ नका, आपल्याबरोबर कुणी नाही या, यंत्रणा नाही या, तुमची एक चूक तुम्हाला पूर्ण इलेक्शन प्रक्रियेतनं बाहेर काढून टाकेल, अशा पद्धतीचं षडयंत्र लागलेलं आहे. आणि हे सगळं डोळ्या समोर आहे की असं षडयंत्र नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणजे मी प्रभाग 7 तर सोडा हो, सगळ्या 102 जागेवर लढणाऱ्या प्रत्येक उमेदवारांना, हे महिला उमेदवारांना सोडणार नाहीत, ज्या महिला उमेदवार अतिशय चांगल्या पद्धतीने लढणार आहेत त्यांना सोडणार नाही.
हे बाकीच्यांचं सोडा, वारंवार आमच्या नेत्यांच्या कानावर घालण्याचा प्रयत्न केला, पण तुम्हा सगळ्यांना माहित आहे की आमचे शिंदे साहेब कालच त्यांनी बाईट पाठवली सोलापूरला. ते किती बिझी आहेत, ते त्यांना व्याप किती आहे, तरी त्यांनी योगेश कदम साहेबांच्या माध्यमातून यंत्रणेला सांगितलं होतं की आमच्या लोकांना हॅरेसमेंट तरी करू नका, बाकी राहू द्या. पण सत्ता येते, सत्ता जात असते. काही खाते तुमच्याकडे असतील, काही लोकांना पालकमंत्रीपद तुमच्याकडे आहे. या सगळ्या गोष्टीमुळे यंत्रणा वापरण्याचं काम चालू आहे. आमच्या लोकांच्याही लक्षात घातलेलं आहे. कदाचित आज ना उद्या या गोष्टींचं हे सुद्धा होईल, पण त्यांना फक्त वेळ मारून न्यायची, त्यांना कुठलीही गोष्ट करायची नाही. मी सांगतो ना, मला काही जेलमध्ये किती दिवस घालू शकते? कुणालाही जेलमध्ये घालणार नाहीत. पोरांना मी विनंती करतो, कुणी घाबरू नका. कुठल्याही सोलापूर शहरातल्या माणसाला जेलमध्ये पोलीस ठेवू शकत नाहीत, कारण गुन्हाच केला नाही तर कशाचं जेलमध्ये घालणार आहेत? तुम्हाला फक्त घेऊन चाललेत आणि दिवसभर बसवणार आणि तुमची यंत्रणा तोडणार, एवढंच चाललंय. चेतन मेंबरच्या वार्डात किती लोकांना नेलंय, पूर्व भागातल्या कित्येक लोकांना नेलंय, या सगळ्यांना न्यायचं, बसवायचं आणि त्याच्यानंतर संध्याकाळी सोडायचं. इलेक्शन जिंकण्यासाठी एक उद्याचा दिवस, आजचा दिवस यंत्रणा तोडण्यासाठी ही गोष्ट. पण कायदा काय कुणाच्या घरातला नाही आहे. कायद्यात जी तरतूद आहे त्याच तरतुदीने ठेवावं लागेल आपल्याला. पण आम्हाला एकच म्हणायचं की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला, देवेंद्र कोट्यांच्या चमच्यांना वेगळा कायदा आणि आम्हा सर्व लोकांना वेगळा कायदा का? मी police commissioner M Rajkumar, collector साहेबांना, महापालिका आयुक्तांना विनंती करतो, साहेब तुम्ही कितीही केला तर प्रशासकीय मोठे अधिकारी आहात, तुमच्यावर खूप मोठी शहराची जबाबदारी. आपण शहरातल्या लोकांना ट्रान्सपरंट पद्धतीचं इलेक्शन लोकांना द्यावं याकरता तुम्ही प्रयत्न करावा अशी माझी विनंती. कारण तुम्ही सगळ्यांनी काय व्हायला लागलंय, हे 2-3 माणसं असे वागतायत, आमदार एवढा हस्तक्षेप करताय म्हणून बदनाम होण्याचं काम व्हायला लागलंय पोलीस खात्याचं, बदनाम होत आहे महापालिका आयुक्त, बदनाम होत आहेत कलेक्टर यंत्रणा, निवडणूक आयोग यंत्रणा. त्यांची चुकी नाही आहे, कदाचित त्यांच्या मनातही नसेल या अशा गोष्टी, पण त्यांना या सगळ्या गोष्टीत प्रेशर घालून या सगळ्या गोष्टी करायला लावतायत. समोर कोण येत आहे, पब्लिक समोर कोण चाललंय, सर्वसामान्य माणसासमोर कोण चाललंय, तर या यंत्रणा चाललेत आणि आपण बसायचं. अहो एवढ्या वाईट पद्धतीने तुम्ही राहताय. आम चालू आहेत, पैसे वाटपणाचा, दहशत करण्याचा बडीमार चालू आहे. मी आता सोलापूरकरांना विनंती करतो की यांच्या थोड्याफार देणाऱ्या पैशावर न जाता आपण सोलापूरचा विकास डोळ्यासमोर ठेवून आपण मतदान करावं, एवढीच विनंती करतो.